नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, काय तुम्हाला माहीत आहे का, भारताचा पहिला अंतराळवीर आणि जगातील सर्वात प्रसिद्ध कार्टून मिकी माऊस यांचा आजच्या तारखेशी काय संबंध आहे? चला तर जाणून घेऊया आजच्या इतिहासातील काही रंजक गोष्टी. बघा, आपण अगोदर बघूयात राकेश शर्मा. आज भारताचे पहिले अंतराळवीर म्हणजेच विंग कमांडर राकेश शर्मा यांचा आज वाढदिवस. जेव्हा त्यांनी विचारलं होतं की अंतराळातून भारत कसा दिसतो, तेव्हा त्यांनी म्हटलं होतं सारे जहाँ से अच्छा. सारे जहाँ से अच्छा असं राकेश शर्मा यांनी म्हटलं होतं. जेव्हा त्यांना विचारण्यात आलं होतं की अंतराळातून भारत कसा दिसतो, तेव्हा त्यांनी सांगितलेलं की सारे जहाँ से अच्छा. मित्रांनो, राकेश शर्मांनी अंतराळातून भारताचं वर्णन करताना जे वाक्य वापरलं होतं सारे जहाँ से अच्छा, ते कोणत्या कवीने लिहिलंय कमेंट्समध्ये नक्की सांगा. बघूया कोणाचं उत्तर बरोबर येतं. नंतर बघूयात आजच्या दिवशी म्हणजे 13 जानेवारी 1930 रोजी जगातील सर्वात लाडके कार्टून, सर्वांना तर माहितीच आहे की मिकी माऊस सर्वांचं आवडतं कार्टून आहे. मिकी माऊस हे पहिल्यांदा एका कॉमिक स्ट्रीपच्या माध्यमातून लोकांच्या समोर आलं होतं. पहिल्यांदा हे 13 जानेवारी 1930 रोजी जगातील सर्वात लाडकं कार्टून हे मिकी माऊस पहिल्यांदा एका कॉमिक स्ट्रीपच्या माध्यमातून लोकांच्या समोर आलेलं. नंतर बघा, विज्ञानाच्या जगात आजचा दिवस मोठा आहे, कारण 1610मध्ये खगोलशास्त्रज्ञ गॅलिलिओ यांनी गुरुग्रहाचा चौथा उपग्रह कॅलिस्टो शोधून काढलेला. गुरुग्रहाचा चौथा उपग्रह आहे कॅलिस्टो, हा 1610मध्ये खगोलशास्त्रज्ञ गॅलिलिओ यांनी शोधून काढलेला. नंतर बघूया देशासाठी महत्त्वाची घटना. बघा, देशासाठी महत्त्वाची घटना आजची 1957मध्ये आजच्याच दिवशी ओडिशामधील हिराकुंड धरणाचे उद्घाटन झाले. आजच्या दिवशी ओडिशामधील हिराकुंड धरणाचे उद्घाटन झाले. जगातील सर्वात लांब मातीचे हे धरण मानले जाते. हिराकुंड धरण हे जगातील सर्वात लांब मातीचे धरण मानले जाते. बघा, प्रभाकर पणशीकर मराठी रंगभूमीचा इतिहास ज्यांचे अपूर्ण आहे असे, मराठी रंगभूमीचा इतिहास ज्यांच्याशिवाय अपूर्ण आहे असे नटसम्राट प्रभाकर पणशीकर यांची आज पुण्यतिथी. तो मी नव्हेच या नाटकातील त्यांच्या 5 भूमिका आजही अजरामर आहेत. प्रभाकर पणशीकर हे मराठी रंगभूमीचा इतिहासातील एक मोठे व्यक्ती आहेत. त्यांना नटसम्राट या टोपण नावाने सुद्धा ओळखले जाते. त्यांचे तो मी नव्हेच या नाटकातील त्यांच्या 5 भूमिका ह्या आजही अजरामर आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच दररोजच्या रंजक इतिहासासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया नव्या माहितीसह.